Jansangramnews, बातमीची सत्यता हीच आमची ओळख.
तुम्ही म्हणताय की विकास नाही झाला, पण बऱ्याच वर्षापासून प्रलंबित असणारा जो रामनगर लीजचा प्रश्न असेल, सौंदर्यीकरणाची कामं असतील, मोठ्या प्रमाणावर रस्ते आणि नाल्या झालेल्या आहेत, तर मग हा विकास नाही तर मग काय?
रामनगर लीजचा प्रश्न माझ्या विधानसभेमध्ये ह्या आमदार साहेबांनी सोडवला म्हणून सत्कार करून घेतला हो. आणि आताही परत ही निवडणूक आली की रामनगर लीजचा प्रश्न सुटला, पण त्याचे डॉक्युमेंट आले का? ह्या लोकांना किती पैसे भरावे लागणार आहे प्रति चौरस फूट हे लोकांना माहीत आहे का? त्याचे नियम काय ठेवलेले आहे, काय आहे? फक्त निवडणुकीच्या समोर लीजचा प्रश्न सुटला आणि जनतेला खुश करायचा आणि मतं आपल्या झोळीत घ्यायचा हा विषय आहे. नंतर जनतेला माहीत पडेल का आपल्याला किती लाखांनी पैसे भरावे लागणार आहे एकेका प्लॉट धारकांना रामनगरचे. बजाज चौकाचं तुम्ही म्हणत आहे, तिथं काय ते काहीतरी असं कोणतं तरी ते दोन बोटाचं काहीतरी हे लावलेलं आहे, 65 लाख रुपये तिथं खर्च केले. काही काही मिनिंग आहे का त्या टॉवर जे बनवलं आहे त्याच्यामध्ये? ते सायकलचा ट्रॅक जो बनवला त्याच्यामध्ये काहीतरी 60-70 लाख रुपये त्याच्यामध्ये खर्च केलेले आहे, पण त्या ट्रॅकचा काही यूज आहे का? काय रोड काँग्रेसच्या प्रमाणे जे नॉर्म्स पाहिजे, सेफ्टी नॉर्म, त्या नॉर्म्सप्रमाणे काही आहे का कुठे ह्या wardha शहरामध्ये? इंडियन रोड काँग्रेसच्या नॉर्मप्रमाणे काही नाही. तुम्ही बजाज चौकामध्ये लाईट लावलेली आहे. बजाज चौक हा म्हणजे किती रस्ते त्या चौकामध्ये येत आहेत, त्या चौक इंडियन रोड काँग्रेसच्या हिशोबाने बजाज चौकामध्ये ते जे लाईट आहे ते लाईट लावू शकत नाही ॲज पर नॉर्म. पण ते ठीक आहे, आता तुम्ही कंट्रोल कसा करता, का करता देव जाणे. परंतु हे जे गैरकायदेशीर कामं जे होऊन राहिलेले आहे, गैरकायदेशीर जो विकास होऊन राहिला, विकासाच्या नावावर नुसता भ्रष्टाचार होऊन राहिला, हा चुकीचा आहे. विकास करा असं म्हणणं नाही आहे. काँग्रेसनी 70 वर्षात का नाही केलं हे जनतेला माहीत आहे, परंतु काँग्रेसनी का केलं, काँग्रेसनी का केलं, फुकटच काँग्रेस. ह्या देशामध्ये स्वातंत्र्य मिळालं तर टाचणीचाही कारखाना नव्हता. काँग्रेसच्या काळामध्ये सर्व भाक्रा नांगल धरण, मोठमोठे हे विमानं बनवायचे कारखाने, एवढ्या स्टील फॅक्टऱ्या, इंडस्ट्र्या, एम्स सारख्या हे आपले मेडिकलचे हे, तर अशा अनेक इन्स्टिट्यूशन्स काँग्रेसच्या काळामध्ये उभ्या झालेल्या आहे. एवढे मोठे एअरपोर्ट्स काँग्रेसच्या काळात उभे झाले. यांनी का केलं? यांनी तर ते एअरपोर्ट म्हणजे अदानीला एक रुपया खिशातला खर्च नाही करावा लागला, हजारो कोटीचा इन्फ्रास्ट्रक्चर त्याच्या घशात टाकून दिले, पोर्ट्स बंदर त्याच्या घशात टाकून दिले, रेल्वे त्याच्या घशात टाकून दिले. तर हे यांना स्वतःच्या खिशातून अदानीला पैसे का लागले हे जनतेला कळत नाही का? आपल्या टॅक्सच्या पैशातून याला आयती प्रॉपर्टी भेटली आणि आयत्या प्रॉपर्टीवर तो पैसा कमवून राहिला, हे जनतेला कुठं कळून राहिलं? आणि तो पैसा कमावते आणि इकडे बस इकडे निवडणुकीमध्ये पैशाचा खेळ करायचा, गोरगरिबांना आश्वासन द्यायचं. मागच्या वेळेस मुनगंटीवार साहेबांनी बजाज का आर्वी नाक्या चौकामध्ये सांगितलं की तुम्ही बीजेपीला नगराध्यक्ष बनवा, मी 1000 कोटी देईन. कुठे दिले 1000 कोटी रुपये? कुठे दिले सांगा ना? 1000 कोटीचा विकास तर दाखवा मागच्या 5 वर्षामध्ये. 1000 कोटी म्हणजे किती होते?
हा सर्व विचार जनतेने करायचा आहे. नुसते पोकळ आश्वासन आणि विकासाच्या नावावर मतं मागायचे, विकासाच्या नावावर यांना मतं मिळत नाही, यांना पैशाच्या भरोशावर मतं मिळते, हे मी मान्य करतो. wardha शहरासाठी मी आंतरराष्ट्रीय दर्जाचा मोठा स्विमिंग पूल बनवला आणि आज आपल्या वर्धेतले सर्व युवा मुलं आज राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय दर्जापर्यंत स्विमिंगचे चॅम्पियनशिप मिळवत आहे. ही एक मोठी उपलब्धी मी 1994च्या काळामध्ये केली आहे. त्याचबरोबर wardha शहरामध्ये मी त्या काळात केलेले रस्ते आज आणि आजचे रस्ते पहा तुम्ही. आजचे रस्ते आता 6 महिन्यात त्या रस्त्याची काय परिस्थिती होऊन राहिलेली आहे हे जनतेसमोर आहे. भुयारी गटर योजना ह्या लोकांनी आपल्या माथी मांडली हो. हजार लाखो करोडो रुपयाचे रस्ते ह्या लोकांनी फोडून टाकले आणि ती भुयारी गटर योजना जिंदगीत मी लिहून देतो ती कार्यान्वित झाली तर, जर कार्यान्वित झाली तर मी आपलं राजकारण सोडून टाकील, नाही तर यायना आपलं राजकारण सोडून टाकावं. एवढे पैसे 100-200 कोटी रुपये त्या भुयारी गटर योजनेवर खर्च केले, रस्ते खराब केले, यांनी wardha शहराचं विद्रुपीकरण केलं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये आज आम्ही ह्या निवडणुकीला समोर जात आहोत आणि निश्चित मला असं वाटते की लोकांसमोर जाताना जर लोकांनी खरोखर सुधीर पांगुळ यांना निवडून दिलं तर निश्चितपणे मला वाटते ह्या वर्धेचा कायापालट झाल्याशिवाय राहणार नाही. तसेच wardha शहरामध्ये मेन मार्केटमध्ये स्त्रियांकरता वॉशरूमची व्यवस्था नाही आहे. ती वॉशरूमची व्यवस्था आतापर्यंत अनेकदा मी अनेक नगराध्यक्ष झाले त्यांना म्हटलं, परंतु पाहिजे तशी व्यवस्था अजूनपर्यंत झाली नाही. तो फार मोठा आपल्या शहरासाठी ड्रॉबॅक आहे. एक चांगलं सुसज्ज वॉशरूम व्हायला पाहिजे. यांनी आणले होते ते कोणते अम्मा टॉयलेट वगैरे आणले होते, परंतु ते सर्व अम्मा टॉयलेट मला नाही वाटत चालू आहे. तुम्ही बघून घ्या अम्मा टॉयलेट चालू आहे का. लाखो रुपये यांच्या काळामध्ये, भाजपच्या काळामध्ये खर्च झाले आहे त्या अम्मा टॉयलेटवर, परंतु त्याचा वापर काही होऊन नाही राहिला. त्याचा प्रॉपर चालायला पाहिजे ते अम्मा टॉयलेट, ते काही अम्मा टॉयलेट चालून नाही राहिले आहे. तर माझी विनंती राहील सर्व जनतेला की आपण एक नवीन चेहऱ्याला नवीन संधी आपण दिली पाहिजे आणि सुधीर पांगुळ यांना विजयी केलं पाहिजे. माझे वडील एवढे वर्ष आमदार होते, परंतु भ्रष्टाचाराचा डाग कोणी म्हणू नाही शकत.
आपण सुद्धा wardha नगरपालिकेचं नगराध्यक्षपद भूषवलेलं आहे. काय वाटतं तुमच्यात आणि सुधीर भाऊ मध्ये नेमका काही बदल दिसेल की आपल्यापेक्षा उत्कृष्ट काम करेल असं तुम्हाला वाटतं?
मी वयाच्या 21व्या वर्षी नगराध्यक्ष झालो होतो आणि माझं विजन होतं, मी त्यावेळी नगराध्यक्ष असताना wardha शहरामध्ये पाण्याचा तुटवडा होता, पवनारवरून पाणी यायचं. मी त्यावेळी wardha शहरासाठी अतिरिक्त वाढीव पाणी पुरवठ्याची स्कीम बनवली आणि येळाकेळीवरून आपण ते पाण्याचं लिफ्टिंग केलं तिकडून आणि हनुमान टेकडीच्या बाजूला आपण पंपिंग स्टेशन आणि wardha शहरात 4 टाक्या. दयालनगरमध्ये रात्री महिलांना 1:30 ते 2 वाजता पाणी भरावं लागत होतं.
अशा अनेक भागामध्ये पाणी एक दिवसाआड, 2 दिवसाआड, 3 दिवसाआड असं पाणी येत होतं. 7-7 दिवस लागत होते, म्हणजे रोटेशन फिरत होतं. तर पाण्याची जी कमतरता wardha शहरामध्ये होती ती मी वाढीव पाणी पुरवठा योजना मी जी आणली 93-94मध्ये मी नगराध्यक्ष असताना, ते एक सर्वात मोठं काम जे आजही wardha शहराला म्हणजे भरपूर पाणी मिळत आहे. हे ठीक आहे की ह्या लोकांनी 2 दिवसाआड, 3 दिवसाआड पाणी देत आहे, कारण की पाण्याची बचत व्हायला पाहिजे, इलेक्ट्रिकची बचत व्हायला पाहिजे, लोकांना पाण्याची किंमत कळली पाहिजे, लोक बरोबर साठवून ठेवते. नाही तर पहिले काय होतं, लोक सार्वजनिक नळ होते, त्याला तोट्या नाही राहायचा, बरं पूर्ण पाणी नाल्यांमधून वाहून चाललं जात होतं. एवढं फिल्टर करून आणलेलं पाणी ते सर्व वाया जात होतं. त्याच्यामुळे आता लोकांना त्या पाण्याची किंमतसुद्धा कळायला लागलेली आहे. आणि दुसरं एक काम मी केलं त्यावेळी की आंतरराष्ट्रीय दर्जाचा जो स्विमिंग पूल आहे तो स्विमिंग पूल मी माझ्या कार्यकाळात पूर्ण केला. त्यामुळे अनेक आपल्या इथच्या लोक राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावर आपले स्विमिंगचे चॅम्पियन तयार झालेले आहे. ती एक उपलब्धी मी दिलेली होती. wardha शहरामध्ये हॉटमिक्सचे रस्ते त्यावेळी आणले होते. तर
नेहमी वर्धेच्या निवडणुकांमध्ये जातीय समीकरण हे फार महत्त्वाचं ठरत आलेलं आहे. काय वाटतं, wardha नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा जातीय समीकरण जे आहे हे महत्त्वपूर्ण ठरणार का?
नाही, जातीय समीकरण हे मला वाटत नाही नगरपालिकेच्या निवडणुकीत एवढं काही त्याचा प्रभाव राहील. कारण की इथे कसं आहे, इथे लोकमानसामध्ये राहणारा माणूस जो जास्त पॉप्युलर राहील त्यालाच लोक निवडून देईल. जसा आमचा सुधीर पांगुळ आहे, हा जनमानसामध्ये राहणारा माणूस आहे, काही खूप हायफाय नाही आहे आणि काही कोणी आमदाराचा याचा एजंट नाही आहे. हा सर्वसामान्याचं काम करणारा माणूस आहे. आणि निश्चितपणे मला माहीत आहे की मागच्या वेळेस तो अपक्षमध्ये त्यांनी 10, 11, 12 हजार जे काही मतं घेतले होते त्याच्यावरून तुम्ही लक्षात घ्या की यावेळेस त्याला काँग्रेसचा पंजा चिन्ह भेटलेला आहे आणि तळागाळाचा पोरगा आपला माणूस म्हणून निस्वार्थपणे लोक त्याला निश्चितपणे यावेळेस नगराध्यक्षपदी बसवतील असा मला पूर्ण विश्वास आहे. लोक जातीचा विचार नाही करणार, पातीचा विचार करणार नाही. आणि सर्व मागच्या वेळेसही मला विधानसभेमध्ये मला सर्व जातीने मतं भेटले, 84,500 मतं मला विधानसभेमध्ये भेटले. ठीक आहे, 5-7 हजार मताचा फरक पडला आहे. आता त्या अनेक हे लोक निवडणुकीच्या तोंडावर आर्थिक प्रलोभन देतात, हे देतात, ते देतात. बिहारमध्ये आता आर्थिक प्रलोभन दिलं, पण त्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आर्थिक प्रलोभन देऊनही किती काही काही केलं तरी मला असं वाटतं की वर्धेमध्ये नगरपालिकेमध्ये हा सुधीर पांगुळचाच विजय होईल, काँग्रेसचाच विजय होईल. कारण आता वरती ठीक आहे, केंद्रामध्ये भाजपचं आमदारी भाजपचा, काही तर म्हणजे काँग्रेसच्याही वाट्याला आलं पाहिजे ना, जनताही विचार करेल ना, काही एक चांगला योग्य उमेदवार दिला आहे, ह्या नॉन करप्टेड उमेदवार दिला आहे. आता बाकीचे जे काही उमेदवार आहे ते काय आहे, कसे आहे हे आपल्याला माहीत आहे. कोणी कोणत्या स्वार्थासाठी, भाजपने कोणत्या स्वार्थासाठी उमेदवारी दिली आहे त्यांच्या कॅन्डिडेटला, हे सर्व जनतेला माहीत आहे ना. सर्व ठेकेदारी का कसं कसं चालू होतं आतापर्यंत, जे प्रशासकाचं राज्य नगरपालिकेमध्ये चालू होतं, तो कोण कोण लोक ठेकेदार करत होते, काय चालू होतं, कशी कमिशन गोळा ची गोळ बेरीज वजाबाकी चालू होती, ह्या सर्व जनतेच्या समोर हे सर्व उघडपणे दिसलेलं आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं एक असा हा चेहरा जो भेटलेला आहे आपल्याला सुधीरच्या रूपाने, तो निश्चितपणे जनता, सर्वसामान्य गोर गरीब, सर्व सर्व टप्प्यातले लोक, म्हणजे नुसतं काही तो एका जातीचा आहे, अमुक जातीचा आहे, मी अमुक जातीचा आहे, मी पण एका दुसऱ्या जातीचा आहे, सुधीर एका दुसऱ्या जातीचा आहे, आमच्या दोघांचा मिलाप आहे, तर दोघांचे मिळून भरपूर त्याला मदत होणार आहे. इथं कुठं जातीवाद आला? मी आणि सुधीरचं नाव काँग्रेसच्या यादीमध्ये प्रस्तावित मीच केलेलं आहे. सर्वप्रथम मीच त्याला प्रथम पसंती दिलेली आहे, कारण हा wardha विधानसभा मतदारसंघ हा मी काँग्रेसचा उमेदवार होतो, भले मी आमदार नाही बनलो परंतु पक्षासाठी मीच आमदार आहे आणि आता ही माझी जबाबदारी आहे सुधीरला निवडून आणायची.
नक्कीच सुधीर पांगुळ हे विजयी ठरतील अशी अपेक्षा करू. पण या सर्व गोष्टींमध्ये कुठे तुम्हाला असं नाही का वाटत की भ्रष्टाचार जो आहे वर्धेच्या नगरपालिकेला लागला आहे, विळख्यासारखा लागलेला आहे, आणि हा भ्रष्टाचार जर आपले सुधीर पांगुळ निवडून आले तर याला कुठे अंकुश लागेल का आणि काँग्रेस जो आहे हा भ्रष्टाचार उघडून काढेल का, काय वाटतं?
भ्रष्टाचाराचा तर कीड एवढी पसरली आहे वर्धेमध्ये, हे काही नगरपालिकेमध्येच नाही आहे, जिल्हा परिषदमध्ये आहे, PWDमध्ये आहे, इरिगेशनमध्ये आहे, सर्वच विभागामध्ये जिथे जिथे म्हणजे आर्थिक व्यवहार होत आहे, विकासाचे कामं होत आहे, जिथे जिथे तिथे तिथे भ्रष्टाचार फार मोठ्या प्रमाणे फोफावला आहे. भ्रष्टाचार नव्हता अशी गोष्ट नाही, काँग्रेसच्याही काळात झाला असेल, पण त्याचं प्रमाण होतं, एक काहीतरी छोटं मोठं प्रमाण असेल, पण आता जे प्रमाण आहे असं मला वाटते हे एकदम आवाक्याच्या बाहेर झालेलं आहे प्रमाण. भाजीत मीठ सपादते पण मिठात भाजी नाही सपादत. त्यामुळे मला असं वाटते की सुधीर भाऊ पांगुळ हे निश्चितपणे ह्या भ्रष्टाचाराला थारा देणार नाही आणि भ्रष्टाचाराचं नगरपालिकेत तर मी ग्वाही देतो की निश्चितपणे निर्मूलन करतील.
नक्कीच आपण दिलेल्या शब्दांचा नक्कीच जे आहे नागरिकांवर परिणाम होईल आणि नक्की सुधीर भाऊ जिंकून येतील हीच अपेक्षा करतो. काँग्रेसचे मोठ्या प्रमाणावर जे आहे उमेदवार हे भाजपचं सदस्यत्व नसताना जे आहे त्यांना भाजपची उमेदवारी देण्यात आली, त्यामुळे कुठे ना कुठे काँग्रेसच्या जो आहे फळी आहे याला हा धक्का पोहोचेल का?
भाजपने जे उमेदवार घेतले ते आमच्याकडून गळलेले उमेदवार होते, ते काही निवडून नव्हते आले. त्याच्यामुळे आम्हाला काही, आणि आतापर्यंत भाजपमध्ये जे काही उमेदवार आहे अनेक लोक हे काँग्रेसमधून गेलेलेच आहे. जे आमच्याकडून जे लोक गळले पडले हे झाले त्या त्या उमेदवारांना त्यांनी घेतलेलं आहे. निवडून आलेल्यापैकी सांगा ना एखादं नाव, निवडून आलेल्यापैकी बा हा आमचा काँग्रेसकडून होता आणि आता भाजपची उमेदवारी घेतली त्यांनी, असं एखादं तरी नाव सांगा तुम्ही.
याचा अर्थ तुमचं म्हणणं आहे की जे काही उमेदवार गेलेले आहेत ते विजयास म्हणजे पात्र ठरणार नाही.
नाही नाही नाही, ते काँग्रेसमध्ये होते तेव्हाही पात्र ठरले नाही ना, आता भाजपमध्ये गेले तर तेव्हाही पात्र होणार नाही. भाजपमध्ये गेले म्हणून का निवडून येते असा अशातला भाग नाही आहे.
सध्या सर्वत्र निवडणुकीचे वारे वाहत आहेत आणि यामध्ये यावेळेस जे आहे काँग्रेस जे आहे मोठ्या कालावधीनंतर एक मोठ्या प्रमाणावर जे आहे विकासाकडे आणि सोबतच विजयाकडे सुद्धा धावताना दिसत आहे. काय वाटतं, आपण बलाढ्य पक्षासमोर बाजी मारणार का?
नाही नाही, तुम्ही जे म्हणत आहे ते एकदम योग्यच बोलून राहिले, कारण तुमचा सर्वे आहे, तुम्ही प्रत्येक ठिकाणी फिरत आहे, त्याच्यामुळे काँग्रेस विजयाकडे घोडदौड हे तुमच्याच तोंडातून निघाल. त्याच्यामुळे निश्चित काँग्रेसचा विजय हे आम्हाला माहीत आहे, कारण ग्राउंड लेवलवर तुम्ही फिरून राहिलेले आहे. आम्ही आमच्या लोकांपर्यंत जातो, पण लोकांकडून आमच्या तोंडावर लोक बोलत नाही. तुम्ही पत्रकार असल्यामुळे तुमच्या तोंडावर लोक जे बोलत आहे ते सत्य आहे.
संपूर्ण wardha जिल्ह्यात भाजपसारखा बलाढ्य पक्ष हा एक मोठा आव्हान आहे, कारण 40 जागेंवर हा पक्ष लढतोय. का वाटतं हे आव्हान सहजरित्या काँग्रेस पार पाडू शकेल का?
नाही नाही, भाजप आमच्यासमोर आव्हान नाही आहे, आम्ही भाजपसमोर आव्हान आहे. कारण आमचा उमेदवारी हा एकदम म्हणजे जोरदार स्ट्रॉंग उमेदवार आहे आणि त्याला अनुभव आहे मागील निवडणुकीचा. आणि यावेळेस भाजप आणि आमची काँग्रेस आणि राष्ट्रवादीची जी मैत्री आहे ती भाजपला गड्ड्यात नेणार आहे. आणि निश्चितपणे वरचा जो उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेसने नगराध्यक्षाचा उमेदवाराचं विड्रॉल घेतलेलं आहे, त्यामुळे आता आम्ही जे महाविकास आघाडीमधले हे जो दोन बलाढ्य पक्ष आहे त्यांचा एकमेव उमेदवार आता सुधीर पांगुळ राहणार आहे आणि सुधीर पांगुळला आमची ही डबल मदत होणार आहे, काँग्रेस राष्ट्रवादीची निश्चितपणे होणार आहे आणि सुधीर पांगुळ निवडून येतील.
या सर्व बाबींमध्ये जे आहे भाजप नेहमी म्हणत आहे की आम्ही विकास केलेला आहे, कोट्यवधी रुपयांचा निधी आणला. काय म्हणणं आहे, तो विकास झालाय तर नेमका विकास कुठे झाला?
नाही नाही, कोट्यवधी रुपयाचा निधी जर आणला आहे तर यांनी विकास स्वतःचा करून घेतला. रस्त्याच्या विकासामध्ये किती टक्केवारी जात आहे आणि ठेकेदाराला किती हातात भेटत आहे आणि त्याची क्वालिटी काय आहे हे जनतेच्या समोर आहे ना. आता तुमच्याच जनसंग्राम समोरचा रस्ता प्रमोद बाबूच्या काळात बनला, त्याच्यानंतर तिथे भुयारी गटर योजनेनं पूर्ण रस्ता फोडून टाकला, त्याच्यानंतर त्याच्यावर डांबरीकरण दोनदा झालं आणि पाऊस आला का ते डांबरीकरण उखडून जाते. तर अशी परिस्थिती ज्यावेळेस ह्या म्हणजे वर्धेमध्ये चालू आहे आणि हे असं होऊन जे कामं होऊन राहिले आहे ते भ्रष्टाचाराने बरबटलेले कामं होऊन राहिले, त्याच्यामुळे ना क्वालिटी भेटत आहे ना काही म्हणजे विकास होऊन राहिलेला आहे. जो विकास होऊन राहिला तो फक्त नेत्यांचा होऊन राहिलेला आहे.
नक्कीच आपण जे म्हणतो याच्यावर या सर्व गोष्टींवर प्रकाश टाकून येणाऱ्या दिवसांमध्ये सुधीर पांगुळ हे विजयी ठरतील आणि काँग्रेसचा जो आहे नवदीप प्रज्वलित होईल असंच मी अपेक्षा करतो आणि पुढील वाटचालीसाठी आपल्याला हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.